अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे येथे शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन. अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती व श्री संत सेवालाल महाराज जयंतीच्या अनुषंगाने शुक्रवारी सकाळी दहा वाजता शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी एपीआय माने यांनी गावातील भौगोलिक परिस्थिती व गावातील सामान्य माहिती याबद्दल मार्गदर्शन केले. एपीआय बदे यांनी नवीन कायदे व जुने कायदे या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच लोकांची सायबरच्या माध्यमातून होणारी फसवणूक, ऑनलाईन फसवणूक व गावातील लोकांच्या मोबाईलच्याद्वारे फस फसवणूक होत आहे. ऑनलाईन फसवणूक होऊ नये यासाठी एकोणीसशे तीस या नंबरला कॉल करून ऑनलाईन होणारी फसवणूक रोखणे व सायबर गुन्हेगारापासून सावध राहणे इत्यादीबद्दल माहिती दिली. तसेच ऑनलाईन स्कॅनर पाठवून किंवा स्कॅनर पेमेंट करण्यासाठी तुम्हाला फेक कॉल येतात, या संदर्भात सुद्धा लोकांमध्ये जनजागृती करणे महत्त्वाचे आहे. तसेच गावातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस पाटलांनी वेळोवेळी सहकार्य करावे, पोलीस पाटील यांनी गाव पातळीवर निपक्षपातीपणे काम करावे इत्यादी सूचना दिले. तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती व श्री संत सेवालाल महाराज जयंती शांततेत साजरा करण्यासाठी आवाहन केले. तसेच विधी सल्लागार अमोल बनसोडे यांनी नवीन कायदे व झालेले बदल यासंबंधी माहिती दिली. सदरील बैठक अक्कलकोट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक बदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरवसे, पी एस आय ढोरे, गोपनीय विभागाचे अधिकारी सुनील माने यांनी आयोजन केले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेच्या वतीने नूतन एपीआय बदे, API Survase, P S I Dhore, API Mane, advocate Bansode यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोपनीय विभागाचे अधिकारी सुनील माने, घंटे, राऊत, महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी व दक्षिण पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.